हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Janmashtami कृष्णाचा सिंपल आणि सोबर असा Dress उलनपासूनच करणार आहोत, कारण ट्रेंड चालू आहे उलनपासून, त्यामुळे मी ट्रेंडिंग असं उलनपासूनच आज कृष्णाचा Dress मी Janmashtami साठी केलेला आहे. ते आज आपण पाहणार आहोत ओ एच पी शीटवरती किंवा तुमच्याकडे पॅन्ट पीस किंवा कोणती पण ब्लाऊज पीस वगैरे असेल तर त्यावरती पण तुम्ही करू शकतात. हे अशा प्रकारे मी ओ एच पी शीटचा यूज करत आहे. या ठिकाणी कोणते पण तुमच्याकडे साईज गणप कृष्णाचे जे कोणते साईज आहेत त्या साईजनुसार तुम्ही बनवू शकतात. असा मी मोठ्या साईजचाच कृष्णाचा Dress बनवत आहे, लहानांना पण चालेल, कारण मी दोन्ही पद्धती यामध्ये दाखवलेली आहेत, लहानसाठी पण आणि मोठ्यासाठी पण, म्हणून मी मोठ्यासाठीच यूज केलेला आहे. आपल्याला पण लहानपणला पण घालता येतं आणि मोठ्याला पण घालता येतं. जर तुम्हाला छोटी साईज हवी असेल तरीही तुम्ही Dress करू शकतात, कारण घेरदार दिसेल, त्यामुळे हे ट्राय करू करू शकतात तुम्ही. कसे काय नाही, मी पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये शेवटी दाखवून देणार आहे. पूर्ण माझा छोटा गण कृष्णदेव आहे, त्यामुळे त्या कृष्णासाठी मी छोटा असा Dress कसा मी तयार करला केला आहे तो सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्ही ह्या साईजचा केलात तरी चालेल. कोणतीही साईजची प्लेट तुम्ही घरामध्ये घेऊ शकता. त्यानंतर छोटीशी प्लेट किंवा काही वाटी वगैरे असेल छोटीशी, त्यामध्ये ते सेंटर काढू शकतात. त्यानुसार अशा प्रकारे आपल्याला जे कलर अवेलेबल आहे त्या कलरने आपण करू शकतो. येथे मला वाटलं की आज आपण पिकॉकचीच थीम करूयात, त्यामुळे मी इथे पिकॉकचीच थीम करणार आहे, म्हणून मी अशा पद्धतीचे पिकॉकचेच कलर यूज केलेले आहे. तुम्ही जर आज पिकॉकच्या निमित्तानेच आज इंडिपेंडन्स डे पण आलेला आहे, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिनाचे पण तुम्ही कलर यामध्ये यूज करू शकतात, कारण तुमची कृष्णाला सजवण्यासाठी प्रजासत्ताक दिन पण सेलिब्रेशन होईल, खूप छान दिसेल तेही थीम, तुम्ही तेही यूज करू शकता. तुम्ही ऑरेंज कलर, व्हाईट कलर आणि ग्रीन कलर असे कलर पण तुम्ही तीन यूज केला तर तुमचा तिरंगा तयार होईल. कृष्णाला सजवण्यासाठी टोपीला वगैरे तयार करायचं असेल तर तोही छान दिसेल, तुम्ही तेही करू शकतात. येथे अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये तयार होईल असा मी कृष्णासाठी Dress बनवले आहे. तुमच्याकडे जर Dress अवेलेबल नसेल तर तुम्ही लगेच करायला घ्या, तुम्हाला Janmashtami ला विकत आणायची गरज नाही आहे. खूप सिंपल आहे. हाताने केलेली कला ही वेगळीच असते. मला अशा कला करायला खूप आवडतात, असे नवीन नवीन डिझाईन्स, नवीन नवीन क्रिएटिव्हिटीज करायला खूप आवडतात. आणि असे काहीही सजावटीचे प्रकार वगैरे, काहीही सजावटीचं कोणताही सण असला तरी माझ्या हातानेच मी डेकोरेटेशन डेकोरेशन करते, विकत काहीच आणत नाही. आणि मला ते आवडतं, माझा छंदच आहे तो, काहीही कला करायची आणि कशातूनही क्रिएटिव्हिटी करायची. आता वेळ खूपच कमी आहे, तरी पण मी ह्या कृष्णासाठी Dress करत आहे. चला तर म्हटलं मी तुमच्यासोबत पण शेअर करावेत, त्यामुळे मी माझी छोटीशी कला मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. माझी ही कला कशी वाटली काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज लाईक करत चला. तुम्हाला पण असेच नवीन नवीन डिझाईन्स करून आपल्या स्वतः तयार केलेले Dress वगैरे असे काही कृष्णाला वगैरे आवडतील, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा.
आपल्या हातावर केल्यानंतर तुम्हाला पण कशी फिलिंग येते काय नाही मला एकदा कमेंट बॉक्समध्ये टांग सांगा. विकत घेण्यापेक्षा तर खूप सो सोपी आणि खूप सिम्पल अशी कल Dress आहे हा, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. याला जास्त वेळ पण लागत नाही, तुम्ही अवघ्या पंधरा मिनटात तुम्ही ट्राय करू शकता. नक्की ट्राय करा. आणि याच्यासाठी मेजरमेंट असे तेवढे काही अवघड नाही आहे. तुम्ही कोणते पण वस्तूपासून किती पण साईजचा Dress कृष्णासाठी हात जमून जाईल. मोठ्यासाठी छोट्यासाठी सर्वांसाठी हा Dress जमून जाईल असा Dress आहे हा. फक्त घेतेवेळी आपल्याला कृष्णाचा माप घेतेवेळी की नाही वरच्या साईडला जेव्हा आपण घालणार असतो तोच जरा माप घ्यायचा असतं, ते मी शेवट व्हिडिओमध्ये सांगून देईन ते पण माप. पण हे खालचा घेर तुम्हाला जेवढा मोठा छोटा जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकतो, असं काही नाही याला माप वगैरे लागेल. हा घेर आहे खालचा, त्यामुळे याला काहीच मेजरमेंट लागत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे मी पिकॉकचे कलर देऊन घेत आहे या ठिकाणी. अशा प्रकारे माझा ड्रेसचा खालचा पार्ट तयार करून झालेला आहे. हा माझा कृष्णदेव तुम्ही पाहू शकतात किती छोटा आहे, त्याच्यासाठी हा मी Dress करत आहे. आता सेंटरमध्ये हा मी छोटी छोटी अशी ड्रेससाठी सेंटर जे आहे ते गॅप दिसतो, त्यामुळे मी इथे स्पेस देऊन छोटे छोटे तुकडे मी जोडत आहे या ठिकाणी, कारण खालून पण Dress घेतल्यावर खूप छान दिसेल म्हणून. छोटा आहे कृष्णदेव म्हणून मी ते पूर्ण पॅक करून घेत आहे. तुमचा जर मोठा असेल तरच खालचं काही दिसत नसेल, गॅप वगैरे काही दिसत नसेल घेराला, तर तुम्ही तेवढा ठेवू शकतात. जर गॅप वगैरे तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही अशा प्रकारे ते उलट्या साईडनं पॅक करून घेऊ शकतात. बघू शकतात मी उलट्या साईडनं छोटे छोटे जॉईंट देऊन घेत आहे. कलरफुल असं कृष्णाचा Dress जसा कलरचा आपण घेतलेला आहे तशा प्रकारे आपण खालचा बेस पण आपण करून घेत आहोत. अशा प्रकारचे मी कलर देऊन घेत आहे वेगवेगळे. उलट्या साईडनं करायचे, सरळ बाजूने नाही करायचं. हे अशा प्रकारे आपलं बेस तयार झालेला आहे. पिकॉक फिदर्स म्हणून पण आपण हे यूज करू शकतो. आणि इथे सेंटरला गळ्यामध्ये घालण्यासाठी आपण आता वरची पट्टी तयार करून घेणार आहोत. ते आपण अशा प्रकारे गोल गोल राऊंड तीन कलर करून घेतलेले आहे मी. तीन कलरमध्ये या ठिकाणी मी गोल गोल राऊंड वेणी जशी घालतात तशा पद्धतीने मी इथे याला गुंडाळून घेत आहे.
माझा मुलगा थोडासा खोडकरच आहे, तो मध्ये मध्ये असा करतच असतो. आता बघू शकता तुम्ही इथे कृष्णासोबत तो खेळत आहे. अशा प्रकारे शेवटी आपण पॅक करून घेणार आहोत तिन्ही. इकडल्या साईडला पण आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. छोटीशी मी पट्टी काढून घेतलेली आहे, ते पण आपण उलट्या बाजूने सरळ बाजूने बाहेर काढणार आहोत आणि उलट्या बाजूने आपण चिटकावून घेणार आहोत.
दोन, तीन, चार.
अशा प्रकारचे बाहेर काढून आपल्याला बाहेर जोडायचे आहे. या ठिकाणी जॉईंट करायचं आहे. चांगल्या प्रकारे पिट्ट गच्च दाबा तुम्ही, जेणेकरून कृष्ण आपल्याला मध्ये घालते वेळेस तुटणार नाही, निघणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे. या प्रकारे गच्च प्रेस देऊन घेणार आहे मी. आणि शेवटचा एक धागा त्यावरती मी चिटकावून घेईन, जेणेकरून निघणार नाही. अशा प्रकारे आपली मागच्या साईडने झालेली आहे तयार. आपला कृष्ण ठेवून दाखवते या ठिकाणी मी. बघा अशा प्रकारे माझा एक कृष्ण छोटासा आहे, त्याला पुढल्या साईडने घेऊन खाली चांगल्या पद्धतीने प्रेस द्यायचं, जेणेकरून ते खालीवर निसटणार नाही खांद्यावरून. खालच्या जास्त जर झाला असेल तर खालच्या प्रकारे खालून तुम्ही आतमध्ये घालू शकता ते. आणि या ठिकाणी मी टोपसाठी आपल्या मधल्या बोटा एवढा अंतर मी घेतलेला आहे, बघू शकता तो एच पी शीटचा मधल्या बोटाचा, कारण छोटा कृष्णदेव आहे त्यामुळे. आणि तिरकस कट केलेला आहे मी, त्याला आपल्याला कलरिंग करून घ्यायचं आहे. छोट्या साईडनं आधी आपल्याला यायचं आहे. या ठिकाणी आपण छोट्या साईडनं आपण आधी करून घेणार आहोत. त्यानंतर अजून एक राऊंड घेणार आहोत रेड रेडनेच, अर्धा येईल तो राऊंड. त्यानंतर ते कटिंग करून आपल्याला थोडासा जे तिरकस शेडमध्ये आपण काढलो होतो त्या साईडला मोठी जागा असल्यामुळे अजून एक शेड बसवू. त्या ठिकाणी आपल्याला हवा तो वेगळा कलर देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जो कलर पाहिजे ते तिथे देऊन देऊ शकतात. येथे मी ब्लू कलर देणार आहे. अशा प्रकारे मी ब्लू कलर छोटीशी घेतलेली आहे. आणि टोपी मी कशी जोडण करून घेत आहे ते पण व्हिडिओमध्ये दाखवत आहे, सावकाश तुम्ही नीट पहा. आणि मागे मला जे पेपरचे वगैरे बटर पेपरचे किंवा ट्रेसिंग पेपरचे जे ऑर्डर येत होते ते पण खूप येत आहेत. तुम्ही पण कोणाला हवं असेल तशा प्रकारचे बटर पेपर किंवा ट्रेसिंग पेपर तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, किंवा मी एक व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे तिथे पण जाऊन तुम्ही पेपर ते मागू शकतात. कारण काहीच दिवस राहिलेले आहेत, तुम्ही लवकरात लवकर आपली ऑर्डर बुकिंग करून घ्या, कारण मी नंतर गावी जाणार आहे. गावी गेल्यानंतर पंधरा ते वीस दिवस तर येणार नाही, त्यामुळे कोणाला हवे असेल तसे ट्रेसिंग पेपर तर नक्की मला ते मागून घ्या. अशा प्रकारे मी कृष्णाला टोपी पण बनवत आहे येथे. इथे आपण जॉईंट करून घेणार आहोत चांगल्या प्रकारे. पाहू शकता अशा प्रकारे मी जॉईंट करून घेतलेली आहे.
पहा अशा प्रकारे दिसेल कृष्ण. हे पहा, मी पाळण्यात दाखवते तुम्हाला सजवून. हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्लीज आवडला असेल तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. खूप सिंपल आहे. या जन्माष्टमीला तुम्ही तुमच्या हाताने कृष्णाचा ड्रेस करून घालू शकतात. आवडला असेल तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा आणि हॅप्पी Janmashtami मित्रांनो. चला, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.